विद्यालयामध्ये प्रिन्सिपलचं काम करते आणि या जर्नीमध्ये येऊन, या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये येऊन जवळजवळ मला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत सर.
यस, क्या बात है. तो ये ललिता मैम है, बाय बैकग्राउंड से टीचर है और गोल्डन स्टार फैमिली में आए हुए उनको बहुत सारा समय हुआ है. तो क्या चैलेंजेस लेके आए थे आप इस गोल्डन स्टार फैमिली के साथ जुड़ने के लिए?
सर, माझं वेट तर वाढलेलं होतं, परंतु वजन वाढल्याबरोबर मला डिसऑर्डर खूप होत्या. मला स्पॉन्डिलिसचा त्रास होता, माझ्या मानेला बेल्ट होता, कमरेला बेल्ट होता. हे पूर्ण उजवी बाजू माझी पूर्ण गेलेली होती. आणि मी अंबाजोगाई येथे तर दवाखाना केलाच होता, परंतु लातूर येथे अश्विनी हॉस्पिटल, राव सर यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरू होती. परंतु त्याच्यानंतर वरचीवर मला आजार वाढत गेल्यानंतर टाचदुखीचाही त्रास सुरू झाला. परंतु मी अश्विनी हॉस्पिटल फतेपूरकर सर आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं माझ्या मिस्टरांना की मॅडम काय करतात, म्हणजे घरी असतात का जॉब करतात? त्यांनी सांगितलं की एका दिव्यांग विद्यालयामध्ये आहे, ते प्रिन्सिपलचं काम करते. मग ते म्हटले की तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, परंतु त्यांनी जॉब जर सोडला तर चालेल का? मग माझे मिस्टर म्हटले की इतका म्हणजे खूप भयानक आजार आहे का हिला की हिची नोकरी सोडून द्यायची आहे. मग त्यांनी मला 15 दिवसाच्या झोपेच्या गोळ्या दिल्या आणि असं पाठीवरच फक्त झोपायचं, म्हणजे उजवी किंवा डाव्या बाजूला झोपायचं नाही. म्हणजे इतका भयानक त्रास मला स्पॉन्डिलिसचा होता. गाडी चालवायची नाही, काही नाही, झाडून काढायचं नाही घरी, म्हणजे पोळी लाटायची नाही, म्हणजे कोणतंच काम करायचं नाही. इव्हन मला वेणी सुद्धा घालायची नाही, माझे केस कट करायला त्यांनी सांगितलेले होते. म्हणजे इतका मला आज त्रास होता त्या म्हणजे जवळजवळ 8 वर्षापूर्वी. परंतु या फॅमिलीमध्ये आल्यानंतर हा स्पॉन्डिलिसचा त्रास कुठं गेला, काय गेला, मला साधा हात सुद्धा असं वर करता येत नव्हता, वेणी घालता येत नव्हती. आणि मग आज सर्वांनी मला पाहिलं आहे की मी वर्कआउट कशा पद्धतीनं करते, कारण एका मणक्याच्या आजाराच्या व्यक्तीला इतक्या वेळ वर्कआउट करता येतं का? आणि 1 वर्ष झालं मी आपल्या संचेती हॉस्पिटलमध्येही माझी ट्रीटमेंट सुरू होती नंतर, कारण फतेपूरकर सरांनी एवढं मला सांगितलं की तुम्ही नोकरी सोडून द्या. त्याच्यानंतर आम्ही पुण्याला दाखवलं, मग तिथे माझी ट्रीटमेंट सुरू होती. आणि आता मी गेल्या वर्षी जाऊन आले, कारण मी वर्कआउट करत आहे आणि मला भीती वाटायची मनातून. मी एवढं पॉवरफुल वर्कआउट करत नव्हते, खूप झालं मी एक 10 ते 15 मिनिट वर्कआउट करायची. आणि माझे ग्रेट कोच उद्धवजी कदम सर यांचं स्टेटस पाहून ह्या फॅमिलीमध्ये मी जॉईन झाले आहे. मी सरांनाही म्हटलं, सर मी एवढं वर्कआउट करते, परंतु सरांनाही सांगत नव्हते मी. थोड्या वेळ कॅमेरा ऑन करायचा आणि नंतर बंद करून बसायचे. मग मी हॉस्पिटलमध्ये दाखवल्यानंतर तिथं मी MRI काढला, कारण त्यांनी डायरेक्ट गेल्यानंतर MRI काढला नाही माझा. मला 3 महिन्याची ट्रीटमेंट दिली त्यांनी आणि त्याच्यानंतर MRI काढला, कारण त्यांचा नकार होता MRI काढायला, परंतु मला करायचा होता, कारण मला जे स्पॉन्डिलिसचा त्रास होता त्यामुळे मला वाटायचं, भीती वाटायची की माझे मणके आणखी मला काही होईल का त्याच्यामध्ये आणि भयानक त्रास होईल का. परंतु आता मला कोणताही त्रास राहिलेला नाही. नंतर सर आणखी मला 24 वर्षापासून ऍसिडिटीचा खूप त्रास होता.
भयानक त्रास होता. कारण मला ते म्हणजे उलट्या केल्याशिवाय, प्रत्येक दिवशी उलट्या केल्याशिवाय मला म्हणजे चैन पडत नव्हती. कारण मला नंतर दिवसभर मळमळ करणे, डोकं दुखणे, छाती दुखणे आणि ह्या त्रासामुळं ऍसिडिटीच्या 1 मार्च 2021 रोजी माझी एन्जिओग्राफी झाली. मला अंबाजोगाई येथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि तिथे माझ्या मिस्टरांना सांगितलं की म्हणजे मॅडमला सौम्य अटॅक येऊन गेलेला आहे आणि अटॅक येऊन गेलेला आहे आणि यांना लातूर येथे हलवण्यात यावं किंवा पुणे येथे हलवण्यात यावं. मग मला लातूर येथे कवटाळे हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं माझी एन्जिओग्राफी झाली. एन्जिओग्राफी झाल्यानंतर कवटाळे सरांनी सांगितलं की यांना ब्लॉकेज नाही, काहीच नाही. मग माझे मिस्टर म्हटले की इतकं भयानक म्हणजे कसं काय एवढं डॉक्टर चुकीचं गाईड करतात, म्हणजे एखादं घाबरून माणूस म्हणजे दुसरं माणूसच त्याला काय व्हायचं, त्याला अटॅक यायचा, असं का सांगितलं? तर त्यांनी म्हणलं यांना हायपर लेवलची ऍसिडिटी झालेली आहे आणि त्यामुळं हा त्रास त्यांना होत आहे. त्यानंतर मला एक इंदापूर पुण्याच्या तिथे एक जांभेवाडी म्हणून आहे, ते म्हणजे हाताची पायाची बोटे असे ओढून आणि पाठीला पट्ट्या देऊन ते त्या पद्धतीचंही मला ट्रीटमेंट करण्यात आलं. म्हणजे आणि पोटाची चरबी वाढली त्यामुळे मला हर्नियाचं माझं ऑपरेशन झालं. माझे मिस्टर नेहमी म्हणायचे, म्हणजे हसत म्हणायचे की म्हणजे कोणता आजार असा नाही की तुझ्याकडे नाही, सगळं काही आजाराचं माहेरघर म्हणजे तुझं शरीर आहे आणि फक्त तुला जॉब आहे म्हणून सांभाळण्यात येतं, असं म्हणजे चेष्टेमध्ये मला म्हणायचे. म्हणजे इतके भयानक आजार मला होते, परंतु या फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझे पूर्ण आजार तर गेलेच आहे आणि हे सर्व आजार जाण्याचं कारण म्हणजे हे डेली 24 तासातील 1 तास मी या फॅमिलीसाठी देते. दररोज माझं 1 तासाचं वर्कआउट असतं आणि 20% वर्कआउट आणि हा जगातील सर्वश्रेष्ठ हे अमृत आहे.
क्या बात.
तर यामुळे मी 100% माझ्या कोचचं मार्गदर्शन, कारण सर या फॅमिलीत मी जॉईन झाले, परंतु 3 महिने केलं, सरांनी सांगितलं होतं 90 दिवस करायचं आहे, मग 3 महिने केले, ऍसिडिटी तर माझी पहिल्या 15 दिवसामध्येच गायब झाली. मला आश्चर्य वाटतं, कारण त्या ऍसिडिटीसाठी मी काय काय ट्रीटमेंट केलेली नव्हती, आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक सगळं सगळं केलेलं होतं. 3-3 महिन्याचे कोर्स केले मी, परंतु जेवढा कोर्स सुरू आहे तिथपर्यंतच माझी ऍसिडिटी स्टॉप राहायची, पण परंतु माझी छाती एवढी नंतर दुखायची भयानक. मग मला वाटायचं की ते त्या 3 महिन्यामध्ये गोळ्या खाऊन माझी ऍसिडिटी दबून राहिली आहे आणि त्याच्यानंतर एकदमच खूप त्रास मला सुरू व्हायचा. परंतु या 15 दिवसामध्ये ऍसिडिटी पूर्ण माझी गायब झालेली आहे आणि 3 महिन्यानंतर थोडंसं माझं फॅमिलीमध्ये पण खूप माझा म्हणजे हे झालेलं आहे, कारण जगावर संकट आलेलं होतं, म्हणजे आपल्यावरच नाही परंतु जगावर संकट आलेलं आणि त्या संकटामध्ये खूप मला म्हणजे माझी फॅमिली, माझ्या मिस्टरांचं त्या म्हणजे सांगायला नेहमी त्रास होतो मला.
येस.
तर माझी आई आणि माझे मिस्टर, मला या दोघांना या कोरोनाच्या कालावधीमध्ये आईला माझ्या म्हणजे कोरोना झालेला नव्हता, परंतु आईला HBचा प्रॉब्लेम होता आणि शुगर जास्त होती. म्हणजे प्रत्येक क्षणाला आज मला वाटतंय की ही फॅमिली फक्त मला एक वर्ष जर माहिती झाली असती तर आज माझ्या दोन्ही व्यक्ती माझ्या सोबत असते, माझी आई पण असती आणि माझे मिस्टरही असते. आणि माझे मिस्टर गेल्यानंतर तर खूप म्हणजे इतकं मी डिप्रेशन मध्ये गेलेले होते की म्हणजे मला काही सुचत नव्हतं. मला असं वाटतं की मी जर समजा ह्या फॅमिली मला माहीत झाली नसती आणि माझे कोच उद्धवजी कदम सर रिलेटिव्ह आहेत, त्यांचा स्टेटस पाहिलं आणि मी सरांना सहजच विचारलं की सर म्हटलं हे काय सुरू आहे, तुम्हाला कोणता म्हणजे आजार झालाय का काय, एवढा चेंजेस कसा झाला आहे? मग त्यांनी आरोग्य फॅमिलीची ओळख करून दिली. कारण त्या पिरियडमध्ये माझ्या मिस्टरांचे मित्र सगळे यायचे, माझ्या मैत्रिणी यायच्या, सगळे म्हणायचे की आता लेकरांसाठी जगायचंय तुला, लेकरांसाठी जगायचंय. मग पण कसं जगायचं, कारण प्रत्येक क्षण हा म्हणजे जोडीदाराशिवाय फार वाईट अवस्था असते आणि त्यातल्या त्यात जोडीदार हा फार ग्रेट होता, त्याच्यामुळे तर मला जास्त त्रास व्हायचा. आणि त्यानंतर मग कदम सरांनी सांगितल्यानंतर फॅमिलीत आले, परंतु मी म्हणायचं मला काय करायचं जगून, माझे त्रास कमी झाले होते. मला वाटत होतं की ही फॅमिलीत मी जॉईन राहिले तर मला म्हणजे माझं जीवन चांगलं जाणार आहे, परंतु टेन्शन असे इतके असायचे की म्हणजे त्या टेन्शनमुळं मला नेहमी माझ्या छातीमध्ये म्हणजे हृदय असं हलायल्यासारखं व्हायचं. मी म्हणायचं जाऊ द्या, मुलांचा पण मुलं लहान आहेत, त्यांना कळत नव्हतं, ते त्यांच्या त्यांच्या जागेवर होते, त्यांनाही त्रास होत होता पप्पा नसल्यामुळं. पण मला ते समजून कुणाला सांगायचं कुणाला बोलायचं हेच कळत नव्हतं. मग खूप डिप्रेशन मध्ये गेले आणि ह्या फॅमिली जर माहिती झाली नसती तर मी आज येरवाडा येथे मेंटल हॉस्पिटलमध्ये असते किंवा कदाचित मी माझं स्वतःच काहीतरी करून घेतलेलं असतं. म्हणजे इतका भयानक त्रास मला सुरू होता. आज फक्त मी जिवंत आहे ते फक्त माझे ग्रेट कोच उद्धवजी कदम सर, हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन, आपल्या सर्वांची साथ असते, त्यामुळे मी आज थोडी म्हणजे व्यवस्थित आहे.
येस, नक्कीच खूप अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या पूर्ण म्हणजे मानसिक त्रास ज्याला म्हणतो आणि वेगवेगळ्या घरामध्ये आलेले संकट याला मात करून एक स्त्री आज उभी राहिलेली आहे आणि गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून निरोगी आयुष्य जगते. कारण की जे टेन्शन ताणतणावामुळे होणारे जे आजार असतात तर प्रत्येक आजार त्यांच्याकडे होता. ऑलरेडी स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता, ऍसिडिटी होती, वजन वाढत गेलं होतं. ह्या सगळ्या चॅलेंजेस वरती त्यांनी मात केलंय आणि अमेझिंग आज या फॅमिली सोबत एक फॅमिली म्हणतो तर त्याला एक पहिली फॅमिली त्यांची थोडक्यात डिस्टर्ब झाली वेगवेगळ्या चॅलेंजेसमुळे. दोन व्यक्ती घरातील करते पुरुष आणि आई त्यांची, म्हणजे मिस्टर आणि आई दोघांचंही कोरोनामध्ये निधन झाल्यानंतर थोडक्यात त्या उभा राहू शकत नव्हत्या, कुटुंबाला सांभाळू शकत नव्हत्या, परंतु आज एक स्ट्रॉंग पद्धतीने उभा राहिल्यात आणि संपूर्ण कुटुंब सांभाळत आहेत. हे सगळं त्यांनी सांगितलं की हे जर जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार कोच त्यांच्या ह्याच्यामध्ये जीवनात आले नसते तर कदाचित त्या आज असत्या किंवा नसत्या, हा त्यांचा डिसिजन आहे. परंतु कदाचित असत्या तर मेंटल हॉस्पिटलला असत्या आणि दुसरी गोष्ट जगाला सोडून गेल्या असत्या, अशी परिस्थिती त्यांची होती. आणि डिप्रेशन मधून बाहेर निघण्याचं काम म्हणजे गोल्डन स्टार फॅमिली. तर thank you. आणि टोटल किती फॅट लॉस केलं याबरोबरच ललिता मॅडम आपण?
यावर मी सर तब्बल 10 किलो फॅट लॉस केलेला आहे. आणि सर मला एक सांगावं वाटतं की ही फॅमिली मी सोडून गेलेली होते 3 महिन्यांनी, पण माझे कोच मला रोज फोन करायचे. सकाळी 5 वाजता डेली त्यांचा फोन यायचा. मग माझी मलाच लाज वाटायची की अरे वा, म्हणजे एवढा मोठा माणूस, म्हणजे इतके काम असतानाही रोज मला ते फोन करतात, माझ्या आरोग्याची ते काळजी घेतात. आणि परत मी ह्याच्यामध्ये जॉईन झाले आणि आज सर मी सर्वांना आरोग्य देण्याचंच काम करते. कारण
येस, नक्कीच हा अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये घडवलाय त्यांनी. आज 57 kg weight वरती आहेत, 67 वरून ते 57 हा प्रवास त्यांनी केलाय. 10 kg fat loss किती दिवसात झालं आपलं 10 kg fat loss?
तर हे पहिल्या 4 महिन्यामध्ये माझं हे 10 किलो फॅट लॉस झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझं वजन वाढलेलं नाही सर. कारण बरेच जण म्हणतात की वजन वाढतंय, परंतु दररोज प्रत्येक म्हणजे 24 तासातील 1 तास जर आपल्या शरीरासाठी दिला आणि पूर्ण आपल्या कोचचं जर मार्गदर्शन जर ऐकलं तर वजनही वाढत नाही आणि आपण फिटही राहतात.
याबद्दल खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा ललिता मगर मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगळ्या प्रकारे अनुभव येऊ शकतो. आपण ज्याप्रमाणे फॉलो करू कोचला त्याप्रमाणे बदल होतो. तर हा 10 kg fat loss झालाय, त्याबरोबर त्यांचा स्पॉन्डिलायसिसचा किती वर्षाचा त्रास होता स्पॉन्डिलायसिसचा?
8 वर्षापासून त्रास होता सर मला. 8 वर्ष मला सकाळी एक ऍसिडिटीची गोळी असायची, संध्याकाळी एक असायची. आणि ह्या स्पॉन्डिलिस्टचा म्हणजे वेगवेगळ्या गोळ्या मी प्रत्येक दिवशी खायची, माझा डब्बाच असायचा. आणि आता तर कोरोना नंतर तर ही अशी परिस्थिती माझ्यावर आल्यानंतर सर मला महिन्यातून 2 वेळेस तर ऍडमिट करावं लागायचं, कारण माझा जवळजवळ एक 25 ते 30 हजार रुपये माझा दवाखान्याचाच खर्च होता.
येस, तर आज
आणि मी आज एकच माझ्या आता जगण्याचं एकच ध्येय आहे, उद्देश आहे, माझा उद्दिष्ट आहे की मला इतरांना आरोग्य द्यायचं आहे. माझ्या कुटुंबावर जशी वेळ आलेली आहे तशी इतरांच्या कुटुंबावर कुणावरच वेळ येऊ नये, या पद्धतीनं मी सर्वांना गाईड करत आहे.
नक्की. खूप छान कार्य करताय, कारण की आपल्या कुटुंबावरती म्हणजे त्यांचं जे म्हणणं होतं की एक वर्ष अगोदर जर फॅमिली मिळाली असती तर कदाचित त्यांचे मिस्टर आणि आई सुद्धा आज या जगामध्ये असते. तसं त्यांना वाटतं की आता माझं जे झालंय ते ठीक आहे, it's okay, जे नशिबात होतं, जे घडणार होतं त्याला काही टाळू शकत नाही. परंतु इथून पुढे दुसऱ्या कोणाच्या कुटुंबामध्ये हे दुःख निर्माण होऊ नये यासाठी त्या निरोगी त्यांना आयुष्य कसं देता येईल, मिशन फिट इंडियामध्ये त्यांना कसं आणता येईल आणि त्यांच्या कुटुंबामध्ये एक चांगलं आरोग्य कसं देता येईल यासाठी ते कार्य करतायत. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन वन्स अगेन. आणि खूप सुंदर अमेझिंग असा एक्सरसाइज आपण गाईड केला त्याबद्दलही पुन्हा एकदा आपलं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मी वन्स अगेन या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा ललिता मगर मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये वेगळ्या प्रकारे ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतो. Thank you madam. आणि.